अगर आपने हमारे यूट्यूब चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
आदरणीय जनता, आगे बढ़ो, हम सब तुम्हारे साथ.
आमदार अमरीशभाई पटेल यांच्यावर धुळे व नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी सोपविण्याचा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा निर्णय. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तसेच अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव खासदार मल्लिकार्जुन खरगे व खासदार के सी वेणुगोपाल यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण, क्रीडा व युवक कल्याण मंत्री तसेच धुळे व नंदुरबार जिल्ह्याचे आमदार अमरीशभाई पटेल यांच्यावर धुळे व नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी सोपविण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे, असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी पत्रकात म्हटले आहे. धुळे व नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार तसेच या मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस व आघाडीतील इतर सहयोगी पक्षांचे नेते मंडळींशी संपर्क साधून काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयी होण्यासाठी आमदार अमरीशभाई पटेल यांनी योग्य ते नियोजन करावे, असे काँग्रेस कमिटीच्या पत्रकात म्हटले आहे. आमदार अमरीशभाई पटेल यांच्यावर सोपविण्यात आलेल्या या मोठ्या जबाबदारीबद्दल धुळे व नंदुरबार जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अमरीशभाई पटेल यांचे अभिनंदन केले आहे.